आता आपण हे चिकन आणलेलं आहे, हे चिकन मसाला बनवायचा याचा. आता हे धुवून घेऊ. हे पाणी टाकलं, हे चिकन टाकलं त्याच्यामध्ये. आता हे धुवून घ्यायचं चांगलं. चिकन धुवून झालेलं आहे आता आपलं. हे चांगल्या पाण्याने धुतलं. चिकन मसाला बनवायसाठी ते हिरवी मिरची घेतली, खोबरं घेतलं, अद्रक लसूण घेतला, धनी घेतले. मसाल्यासाठी मसाल्याला कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, बारीक कांदा कापला, अद्रक लसूण वाटून घेतलेला आहे, अद्रक लसूण. आता हे मसाला तळून घेऊन मिरच्या टाकते. मिरच्या भाजून झालेल्या आहे हिरव्या, काढून घेते. आता हे खोबरं टाकते आता त्याच्यामध्ये. खोबरं भाजून झालेलं आहे. धनी टाकते भाजायला, अद्रक लसूण घालून घेते. धनी भाजून झालेले आहे, काढून घेते. कांदा टाकते त्याच्यामध्ये भाजायला. कांदा भाजून घ्यायचा आहे, घालून घेते कांदा. ते तेल टाकते कांदा भाजायसाठी. काळा नाही करायचा. आता खसखस टाकते त्याच्यामध्ये. कांदा भाजून झालेला आहे, त्याच्यानंतर सगळा मसाला टाकते भाजून घेतलेला. हे मिक्स करून घेते सगळं. मसाला झालेला आहे सगळं भाजून. आता हे काढून घेते. ह्यो तेल टाकते त्याच्यामध्ये. चिकनसाठी तेल टाकलं. आता हे कांदा टाकते त्याच्यामध्ये तेलामध्ये.
अद्रक लसूण वाटून घेतलेले टाकू राहिले त्याच्यामध्ये. चिकन धुतलेलं आहे, टाकू राहिले त्याच्यामध्ये शिजण्यासाठी. कोथिंबीर टाके त्याच्यावर, हळद टाकीते, धना पावडर टाके त्याच्यात, मीठ टाकते, ते हलवून घेते. झालं मिक्स झालेलं आहे. त्याच्यात पाणी टाकायचं आता, पाणी टाके त्याच्यामध्ये शिजायला. शिजण्यासाठी पाणी टाकलं त्याच्यामध्ये, त्याच्यावर झाकण ठेवून पटकन शिजन मग. आता मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला, तळलेला मसाला. चिकन आपलं शिजून झालेलं आहे आता, काढून घेते आता हे. मसाला वाटून झालेला आहे हे. तेल टाकू आता, मसाला तळून घ्यायचा तेलामध्ये. मसाला टाकते त्याच्यामध्ये वाटल्याला, हलवून घेते मसाला येऊन तळून घ्यायचा तेल सुटूस तर. मसाला झालेला आहे आता आपला. त्याच्यामध्ये ना चिकन टाकते शिजलेलं आहे, हलवून घेते.
भाजी झालेली आता आपली चिकनची, चिकन मसाला. त्याला आता काढून घेऊ. आता ही चिकन मसाला झालेला, आता हलवून घेते, आता काढून घेते उतरून.